Hello friends, welcome to Marathi Tech Masala channel. मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये हिंदी फॉन्ट्स कसे इन्स्टॉल करतात. फर्स्ट ब्राउझरमध्ये hindi-fonts.com हे एंटर करा. hindi-fonts.com ही एक वेबसाईट आहे जी की यामध्ये हिंदी फॉन्ट्स अवेलेबल आहेत. आता इथे तुम्ही बघता, इथे home, fonts, blog, tools, counter, contact us इथे टॅब्स आहेत. इथे फॉन्ट्सवरती क्लिक करून इथे फॉन्ट लिस्ट आहे जे की यामध्ये खूप सारे फॉन्ट्स आहेत. यात तुम्ही कोणताही फॉन्ट सिलेक्ट करून इन्स्टॉल करू शकता. आपण इथे मोस्ट पॉप्युलर फॉन्ट्सवरती बघूयात. कृतिदेव 010, मंगल, डेलीज, चाणक्य हे सारे फॉन्ट्स आहेत जे की हे खूप पॉप्युलर आहेत. आता आपण यामधलाच एक फॉन्ट इन्स्टॉल करूयात. आता हा कृतिदेव 050 वाईड हा फॉन्ट आहे, यावरती क्लिक करा. आता आपण इथे बघू शकतो information, screenshot, character map, similar fonts हे इथे टॅब आहेत. यावरती क्लिक करून आपण बघू शकता. स्क्रीनशॉटवरती हा फॉन्ट असा दिसेल. आता इथे आपण एक काहीतरी एंटर करूयात, म्हणजे आपल्याला हा फॉन्ट कसा दिसेल हे लक्षात येईल. इथे तुम्ही वर बघताय हा फॉन्ट असा दिसेल. आता कॅरेक्टर मॅपवरती इथे ह्या वर्ड्स आहेत, सिमिलर फॉन्ट्स, कृतिदेव सारखेच सिमिलर फॉन्ट्स अवेलेबल आहेत इथे. तर आपण आता इथे इन्फॉर्मेशनवरती जाऊयात. आता हा फॉन्ट डाउनलोड करण्यासाठी इथे डाउनलोड ऑप्शन दिलेला आहे, यावरती क्लिक करा. आता तुम्ही इथे डायरेक्ट लिंकवरती क्लिक करून पण डाउनलोड करू शकता. डायरेक्ट लिंकवरती क्लिक केल्यानंतर इथे .exe file download होईल, जी की .exe file open करत असताना कम्प्युटर समजेल की हा व्हायरस तरी नसेल, म्हणून सध्या मी हे कॅन्सल करते. आणि इथे दुसरं ऑप्शन आहे download as a zip file, तर यावरती क्लिक करून आपण डाउनलोड करून घेऊया. आता हे एक झिप फोल्डर आहे. आता आपण हे झिप फोल्डर डाउनलोड करून घेऊयात डेस्कटॉपवरती. हे झिप फोल्डर डाउनलोड झालेलं आहे. तर यावरती जस्ट राईट क्लिक करून ओपन. आता इथे आपण बघू शकतो की इथे .ttf ही फाईल आहे. फॉन्ट्सची फाईल ही .ttf नेमनीच असते. तर यावरती डबल क्लिक करायचं तर हा फॉन्टची विंडो ही अशी दिसेल. तर इथे आपण बघू शकतो की इथे कृतिदेव 050 वाईड या फॉन्ट्सची लिखावट ही अशी दिसेल. तर इथे प्रिंट, इन्स्टॉल हे दोन बटन्स आहेत. तर इथे जस्ट इन्स्टॉलवरती क्लिक करायचं. तर हा फॉन्ट सध्या हा इन्स्टॉल झालेला आहे. हे क्लोज करून घेऊया. आता आपण मायक्रोसॉफ्ट वर्डवरती जाऊया. आता आपण इथे सर्च करून घेऊया की हा फॉन्ट इन्स्टॉल झालेला आहे की नाही. कृतिदेव 050 वाईड हा फॉन्ट इन्स्टॉल झालेला आहे. तर आता आपण चेक करूया. आपण आता कीबोर्डवरती टाईप केल्यानंतर हे इथं लिखावट अशी येत आहे. तर म्हणजेच हा कृतिदेव 050 वाईड हा फॉन्ट इन्स्टॉल झालेला आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये मंगल फॉन्ट हा डिफॉल्ट असतो, म्हणजेच हा सर्व कम्प्युटरमध्ये हा ऑलरेडी इन्स्टॉल असतो. आपल्याला कोणताही फॉन्ट इन्स्टॉल करायचा असेल तर या साईटवरून आपण इन्स्टॉल करू शकतो. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.